पलूस तालुक्यातील आमनापूर येथील प्रगती विद्यामंदिरचा माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न झाला. पलूस तालुक्यातील प्रगती विद्यामंदिर आमनापूरचा एकोणीसशे बासष्ट पासूनच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेविषयी आपल्या आठवणी सांगून उपस्थितांना भावूक केले. यावेळी शाळेचे माजी शिक्षक P K Sawant, Dhanpal Khot, M B Mali, A S Patil, G R Patil, N V Nikam, P V Rade, Sujit Patil, P T Patil या शिक्षकांच्यासह सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी सहाय्यक संचालक समाज कल्याण विभाग डॉक्टर बाजीराव पाटील हे होते. प्रगती विद्यामंदिर आमनापूरचे ऋण न फिट विसरण्यासारखे आहे या शब्दात डॉक्टर पाटील यांनी आपले ऋण व्यक्त केले. या शाळेत व्ही डी पाटील सरांच्या स्मरणार्थ दरवर्षी व्याख्यानमाला सुरू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व माजी विद्यार्थी उपस्थित होते.
आणि मी आपणा सर्वांच्या वतीनं संयोजकांना विनंती करेन, ती विनंती मान्य करायचं किंवा काय तो त्यांनी ठरवावं, पण आबांच्या स्मृती म्हणून या शाळेमध्ये आपण गावामध्ये घ्या, शाळेमध्ये घ्या, राज्यामधला त्याचा जो खर्च येईल तो मी आपणाला देण्यास मी तयार आहे.